गेला एक बाद झाला. दोघ जण पळताय. 28 आहे या मैदानातला. दोघात लढत चालाय. दुशाच मैदान आहे आणि दुशात लढत चालाय दोन गाड्यामध्ये. आड्याल काळा बांडा आणि पड्याल काळा मोरा. लढत आणि लढत झाली काटा किर.
अलीकडं निरवांगीकरांचा ब्लेंडर आणि पलीकडं हॉटेल जलसागर माळाचीवाडी यांचा बाजी.
येऊ द्या गाड्या, येऊ द्या, चला गाड्या मैदानात येऊ द्या. या मैदानातला शेवटचा गाडी 41. आणा गाड्या आणा, चला पटपट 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 गाड्या येऊ द्या.
28 मध्ये दोघात लढत झाली, निकाल गेला थर्ड अंपायर कार्ड. कॅमेऱ्याचा आधार घेऊन निकाल दिला जातोय.
चला 31 ते 41 गाडी मालक सगळेजण चला आता.
घ्या भारत शेठ, चिट्ट्या टाकून घ्या.
त्यांनी अजून चिठ्ठ्या काढल्या नाहीत मोरे.
काय बोलायचं भारतला.
ऑब्जेक्शन सक्सेसफुल झाले हो का?